नमस्कार. पार्वती घरात आल्यामुळे सगळीकडे गोंधळच माजलेला असतो. त्यामुळे काय करावं तेच कळत नसतं. सगळेजण खूपच अस्वस्थ असतात. पण पार्वतीची कांड मात्र जानकीने सर्वांसमोर उघड केलेली असतात. पार्वतीने खऱ्या पार्वतीचा चेहरा सर्वांसमोर आणलेला असतो आणि ती म्हणते, नानासाहेब बघा, ऋषिकेशची आई म्हणजेच माझ्या सासूबाई पहिल्यांदा कशा दिसत होत्या आणि आता आपल्यासमोर ज्या उभ्या आहेत त्या कशावरून ऋषिकेशची आई आहेत. तुम्ही स्वतःहूनच नीट विचार करा. तेव्हा लगेच नानासाहेब बोलतात, जानकी मला सुद्धा हे म्हणणं पटतं. तेव्हा लगेच जानकी बोलते, जर का तुम्हाला हे म्हणणं पटतं तर तुम्ही काळजीच करू नका. मी आता काय करते ना ते बघा. तुम्ही अजिबात काळजी करू नका. नानासाहेब आता नाही ना त्या पार्वतीचा खरा चेहरा सर्वांसमोर आणला तर नावाची जानकी नाही मी. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ऐश्वर्याने त्या पार्वतीला सगळं काही शिकवलेलं असतं, पण काडी मात्रही उपयोग झालेला नसतो. तिने खायची ती माती खाल्लेलीच असते आणि नको ते नको ते करून ठेवलेलं असतं. शेवटी होत्याचं नव्हतं झालेलं असतं. त्यावेळेला लगेच जानकी सारंगजवळ जाते आणि सारंगचं सणसणीत थोबाड फोडते आणि सारंगला बोलते, सारंग मला एक वेळ ऐश्वर्याचं काहीच वाटत नाही, पण सारंग मला तुमचं मात्र खूपच वाईट वाटतं. तुम्ही असं कसं काय वागू शकता सारंग? तुमच्याकडून तर मला ही अपेक्षाच नाही. सारंग तुम्ही जे काही वागलात ते चुकीचं वागलात आणि याची शिक्षा मात्र तुम्हाला मिळणारच. सारंग भाऊजी, अहो वागताना तरी विचार करायचा ना स्वतःच्या आईचा, पण तुम्ही मात्र तो विचारसुद्धा केला नाहीत. सारंग भाऊजी तुम्हाला असं वागून काय मिळतं? तेव्हा लगेच सारंग बोलतो, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही आहे. आता काहीही झालं तरीसुद्धा मी कोणाचंच काही ऐकणार नाही. खरं सांगायचं तर आता विषयच समाप्त. आता एकच गोष्ट लक्षात ठेव जानकी वहिनी, तुझ्याकडे काही पुरावे आहेत का की हे सर्व मी केलंय? तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही ना, माझ्याकडे काहीच पुरावे नाहीत म्हणून. पण जर का माझ्याकडे पुरावे असतील ना तर मात्र मी तुमची अवस्था खूपच बिकट करेन आणि सारंग भाऊजी तुमची वेळ आली आहे. तेव्हा मात्र सारंग हादरतो आणि बोलतो, काय चाललंय तुझं जानकी वहिनी? खरंच मला कळत नाही तू असं का वागतीयस? अगं जरा तरी विचार कर ना तुझ्या वागण्याचा.
मुळात तुझ्या वागण्याचा मला त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते आणि जानकीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच सारंग मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषय थांबव. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, विषय थांबणार नाही तर विषय आता सुरू झालाय. खरं सांगायचं तर आता हा विषय इथल्या इथे क्लोजच होऊ शकत नाही आणि काहीही झालं तरीसुद्धा आता मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच जानकी पार्वतीजवळ जाते आणि पार्वतीला म्हणते, काय हो पार्वती आई, तुम्ही स्वतःला पार्वती आई म्हणता ना, काय काय माहिती आहे तुम्हाला? नाही, या ऐश्वर्याने तुम्हाला शिकवलंच असणार, याच्यातले ऋषिकेश कोण, याच्यातली जानकी कोण, मला घराबाहेर काढायचे प्लॅनसुद्धा रचलेले असणार. तेव्हा लगेच पार्वती म्हणजे जी खोटी पार्वती असते ती म्हणते, काही काय बोलतेस, कोण ऐश्वर्या, मला तर माहितीसुद्धा नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, अरे वा, एक नंबर, खरं सांगायचं तर मला खूप आनंद झाला. तुम्हाला ऐश्वर्या माहिती नाही ना, कशी माहिती असणार, बरं झालं सांगितलं ते. ऐश्वर्याची ओळख करून देऊ का? नाही, तिने स्वतःची ओळख करून दिलीच नसणार, तिने फक्त जानकी आणि ऋषिकेशचीच ओळख करून दिली असणार. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी तू माझ्यावरती का आरोप घेतेस? प्लीज माझ्यावरती आरोप घेऊ नकोस, मुळात तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, पुरे झालं, खरं सांगायचं तर मला आता या गोष्टी पटतच नाही आहेत. त्यावेळेला लगेच तिथे सौमित्र आणि अवंतिका आलेले असतात. त्यावेळेला सौमित्र मोठ्याने बोलतो, जानकी वहिनी मला आता कळतंय यांचं काय झालंय ते. खरं सांगायचं तर मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या होत्या, पण त्यावेळेला मी तुला फोनसुद्धा केला होता, पण त्यावेळेला तू माझ्यावरती विश्वाससुद्धा ठेवला नाहीस. तेव्हा लगेच जानकी बोलतेस, सौमित्र भाऊजी खरं सांगू का, तेव्हा मला हे सर्व असं घडतंय असं वाटलंसुद्धा नाही आणि आता खरंच मला या सर्व गोष्टीला खूप सामोरं जावं लागणार आहे असं दिसतंय. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, सौमित्र भाऊजी तुम्ही काय पाहिलं? त्यावेळेला लगेच सौमित्र बोलतो, जानकी वहिनी आम्ही जेव्हा घरात आलो होतो तेव्हा घरात आल्यानंतर ही ऐश्वर्या कुणाचे तरी रिहर्सल घेते, म्हणजे कुणाला तरी बोलावलंय, सगळीकडे असा कॅमेरा लावला होता आणि काहीतरी शूट केलं जात होतं, पण ते काय तेच मला कळत नव्हतं. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सौमित्र उगाचच माझ्यावरती आरोप करू नकोस. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, आरोप? आरोप तर मी करतच नाही आणि आरोप करायचा प्रश्नच येत नाही. खरं सांगायचं तर मला आरोप करण्यासाठी अजिबात काहीच गरज नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, जाऊ देत ना सौमित्र भाऊजी, तुम्ही कुणाकडे लक्ष देता? हिच्याकडे? हिच्याकडे अजिबात लक्ष द्यायची गरज नाही. खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, आता काही झालं तरीसुद्धा तुझी सर्व कांड सर्वांसमोर आलेत. आणि जानकी पार्वतीच्या सनसनीत कानाखाली मारत तिला घराबाहेर ढकलते आणि सारंगला बोलते, सारंग भाऊजी मला तर तुमची कमाल वाटते, माझा तुमच्यावरती विश्वासच राहिला नाही सारंग भाऊजी, कारण तुमच्यावरती कधी विश्वास ठेवेन असं मला आता वाटतच नाही. सारंग भाऊजी मला एक गोष्ट कळून चुकले, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तुम्ही सुधारू शकत नाही. तुम्हाला कितीही सुधारण्याचा प्रयत्न करा तरीसुद्धा काहीच उपयोग नाही, पालथ्या घड्यावर पाणी. आता तर मला तुमच्याशी काय बोलावं तेच कळत नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची सारंग भाऊजी, तुम्ही माझं घर किंवा मला या घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करा तरीसुद्धा ही जानकी तुम्हाला पुरून उरेल. ही जानकी तुम्हाला तुमची योग्य ती लायकी दाखवेलच, त्याशिवाय ही जानकी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र सारंग चांगलाच हादरलेला असतो. सारंगला काय बोलावं तेच कळत नसतं. सारंगने चांगलीच बोलती बंद केलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकीने ऐश्वर्या आणि सारंगला बाहेरचा रस्ता दाखवत योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.